नमस्कार, मी प्राध्यापक बापूसाहेब कुमार कर्डे पाटील, तुळजाभवानी देवीचा मुख्य पुजारी. आज आपल्याला आई तुळजाभवानीचे आज निद्रा काळ चालू आहे, अशा निद्रा अवस्था काळामध्ये आई भवानीचा जो अभिषेक आहे हा अभिषेक कशा पद्धतीनं होतो हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आई या ठिकाणी युद्धापूर्वी जात असताना आई ही क्षत्रिय देवता आहे आणि कोणताही क्षत्रिय ज्यावेळेस युद्धाला जात असतो त्यावेळेस या ठिकाणी तो विश्रांती घेतो, त्यावेळेस त्या क्षत्रियाची तेलानं अत्तरानं त्या ठिकाणी मालिश या ठिकाणी होत असते. त्याच पद्धतीनं आईचं या ठिकाणी तेलाद्वारे अभिषेक घालून आईची या ठिकाणची सेवा या ठिकाणी केली जात असते. आणि म्हणून आई ज्यावेळेस निद्रा काळामध्ये आहे त्यावेळेस आईच्या अभिषेकासाठी या ठिकाणी तेल, अत्तर जे सुगंधी तेल आहे याचा वापर हा अभिषेकासाठी केला जातो आणि हे आईच्या अंगावरती हे तेल टाकलं जातं. सोबतच पंचामृत वगैरे आहे ते मात्र देवीच्या पायाला या ठिकाणी लावलं जातं आणि साडी चोळीनं आई भवानीची ओटी या ठिकाणी भरली जात असते. तर असं हे निद्रा काळामध्ये आई तुळजाभवानीचा असणारं अभिषेक या पद्धतीचा असतो. जय भवानी, जय शिवराय.